नमस्कार, मी गीतांजली केकरे, ग्रुप ऑफ मीडिया चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
सहकार महर्षी तात्यासाहेब कोरे यांच्या एकशे अकराव्या जयंतीनिमित्त वारणानगरमध्ये जातिवंत जनावरांचं प्रदर्शन आयोजित करण्यात आलं होतं. या प्रदर्शनाचे उद्घाटन तात्यासाहेब कोरे वारणा सहकारी साखर कारखान्याचे उपाध्यक्ष डॉक्टर प्रतापराव पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. या प्रदर्शनादरम्यान साधारणपणे चारशे पशुपालकांनी त्यांच्या पशुधनासोबत हजेरी लावली होती. प्रदर्शन पाहण्यासाठी परिसरातील नागरिकांनी मोठीच गर्दी केली होती. या प्रदर्शनादरम्यान जातिवंत जनावरांनाही पुरस्कृत करण्यात आलं. याच प्रदर्शनादरम्यान गाय श्री किताबाने मिथिलेश महादेव पाटील यांच्या गायीला सन्मानित करण्यात आलं, तर त्यांना एकवीस हजार रोख रक्कम आणि सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. त्याचबरोबर वारणा म्हैस श्री पुरस्काराने वसंत बजरंग पाटील यांच्या म्हैशीला गौरवण्यात आलं, तर त्यांना पंचवीस हजार रोख रक्कम आणि सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आलं. वारणा कारखान्याचे अध्यक्ष आमदार विनय कोरे यांच्या हस्ते विजेत्यांचा गुणगौरव करण्यात आला. यावेळी वारणा दूध संघाचे उपाध्यक्ष एच आर जाधव, वारणा विभाग शिक्षण मंडळाचे कार्यकारी अधिकारी व्ही व्ही कारजिने, वारणा दूध संघाचे कार्यकारी संचालक सुधीर कामेरीकर, तात्यासाहेब कोरे वारणा सहकारी साखर कारखान्याचे कार्यकारी संचालक शहाजी भगत, डॉक्टर विकास वासकर, डॉक्टर व्यंकटराव घोरपडे आदी उपस्थित होते.
ग्रुप ऑफ मीडिया चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.